CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मराठा समाजसेवक व हिंदुत्ववादी, गोरक्षक, शेतकरी, कष्टकरी यासाठी लोकशाही मार्गाने सातत्याने आंदोलन करणारे अजय पाटील साळुंखे यांना चार जिल्ह्यांमधून तडीपार करण्यात आले. त्याबद्दल प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी व त्यांची हद्दपारचा आदेश मागे मागे घेण्यासाठी जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांना भेटून निवेदन देण्यात आले. यावेळी पंडित राजे घाटोळ पाटील, सागर पगार पाटील, गोविंद पाटील, रामदास नानवटे पाटील, दीपक भोकरे पाटील, उत्तम नाना लोकरे पाटील, गजानन लांडगे पाटील, सौरभ राऊत पाटील, कल्याणचंद्र पाटील, परसराम शिराळे पाटील, दिलीप खंदारे पाटील आदींची उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी केंधळे.
आज समाजसेवक मराठा संघर्ष योद्धे अजय पाटील साळुंके यांना जो चार जिल्ह्यातून तडीपार करण्याचा आदेश देण्यात आला आहे, ते एक समाजसेवक आहेत, शेतकऱ्यासाठी आंदोलन करतात, गौरक्षा करतात. त्यांनी कुठलाही गुन्हा केला नाही, लोकशाही पद्धतीने ते आंदोलन करतात. त्याच्यावर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे असे कुठलेही गुन्हे नाहीत, तरी त्यांना चार जिल्ह्यामधून तडीपार करण्याचा जो आदेश दिलेला आहे तो खूपच वाईट आहे. त्यामुळे समाजात चुकीचा संदेश जाऊन कुठल्याही प्रकारचं कधीही समाजामध्ये उद्रेक होऊ शकतो आणि हे मराठा नेतृत्व संपवण्याचा सरकारचा हा घाट आहे. सरकार म्हणते आम्ही हिंदुत्ववादी सरकार आहे, पण हे आमचे जे अजय पाटील साळुंके आहेत हे हिंदुत्ववादासाठी एक समाजसेवेसाठी गोरक्षेसाठी लढा देतात आणि त्यांना तुम्ही चार जिल्ह्यातून तडीपार करता, म्हणजे हे कुठली मुघलशाही आहे की लोकशाही हेच समजत नाही. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांच्या तडीपारीचा तुम्ही आदेश मागे घ्या, नाहीतर यापुढं खूप मोठं आंदोलन उभं राहील. जय शिवराय, जय शंभूराय.